नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणींकरिता एक अत्यंत आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा नवीन वर्षीचा हप्ता म्हणजे जानेवारी महिन्याचे 2100 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नेमके कधी जमा होणार ह्याबाबतची सर्वात मोठी अपडेट पुढे आलेली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि मित्रांनो, महायुती सरकारने ह्याची तारीख देखील फिक्स केलेली आहे. जवळपास 3700 कोटी रुपयांच्या निधीस सरकारने मान्यता दिलेली आहे. Aditi Tatkare ज्या महिला व बालकल्याण मंत्री आहेत त्यांनी काय अपडेट दिली आहे ते लगेचच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 3690 कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. आणि मित्रांनो, 26 जानेवारी 2025 पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार आहे. ह्याचाच अर्थ असा मित्रांनो की 26 जानेवारीपर्यंत ladki bahin yojana चा 7वा हप्ता जानेवारी महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. जानेवारी महिन्याच्या हप्त्याची अनेक दिवसांपासून लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या. मकर संक्रांतीनिमित्त हे पैसे आमच्या खात्यात वर्ग होणार अशी आशा देखील अनेक लाडक्या बहिणींना लागून राहिली होती. पण मित्रांनो, हे पैसे हस्तांतरण करायला महायुती सरकारला जरा उशीरच झाला. पण 26 जानेवारीपर्यंत हे पैसे नक्कीच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार अशी अत्यंत महत्त्वाची अपडेट Aditi Tatkare यांनी दिलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीच्या तसेच शासनाच्या इतर योजनांविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट्स लगेच जाणून घेण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.